ऐन परीक्षेच्या कालावधीमध्ये वडिलांचा अपघात झाल्यानं रुग्णालयात उपचार सुरू असताना कोणत्याही प्रकारे न डगमगता परीक्षेला सामोरं जात ठाण्यातील समृद्धी खामकर या तरुणीनं 92.20% गुण मिळवले असून भविष्यात CA होण्याचा मानस तिनं व्यक्त केलाय. नुकताच दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झालेल्या निकालानंतर सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. पाचपाखाडी नामदेववाडी येथे राहणारी क्रिएटिव्ह हायस्कूलची विद्यार्थी समृद्धी दीपक खामकर या मुलीनं आपल्या प्रतिकूल परिस्थितीत अडचणींवर मात करत दहावीच्या परीक्षेत 92.20% गुण मिळवत शाळेत पहिला क्रमांक पटकावलाय. परीक्षेच्या काळातच समृद्धीच्या वडिलांचा मोठा अपघात झाला. यामध्ये त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यावर सायन हॉस्पिटल येथे उपचार सुरू असल्यानं आई वडिलांजवळ होती. ऐन परीक्षेच्या कालावधीत समृद्धीजवळ आई वडील नव्हते. परीक्षेला अवघा एक महिना सुरू असतानाच वडिलांवर रुग्णालयात उपचार सुरू होते. अशातच घरात संपूर्ण नैराश्याचं वातावरण पसरलं होतं. असं असताना देखील जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर समृद्धीनं मोठं यश मिळवले. या कालावधीमध्ये तिच्या बहिणीनं तिला भक्कम अशी साथ देत तिचं परीक्षेसाठी मनोबल वाढवलं. अत्यंत काळजीच्या परिस्थितीमध्ये घरातील वातावरण योग्य ठेवत समृद्धीनं ही परीक्षा दिली. समृद्धीला गणित या विषयाची प्रचंड भीती वाटायची, मात्र सरावातून तिची ती भीतीही दूर झाली. क्लासेसच्या शिक्षकांच्या माध्यमातून मिळवलेले योग्य मार्गदर्शनाचा लाभ घेत समृद्धीनं संस्कृत या विषयात 96 गुण मिळवलेत. त्यामुळे तिच्या टक्केवारीमध्ये देखील वाढ झाली आहे. समृद्धीचा दहावीचा निकाल जाहीर होताच तिच्या कुटुंबियांनी आणि स्थानिक रहिवाशांनी आनंद व्यक्त करत तिचं कौतुक केले. त्याचबरोबर मुलांनी नववीचाच पाया भक्कम करावा, जेणेकरून दहावीची परीक्षा सहजरित्या पार होईल. नववी हा दहावीचा पाया आहे. नववीमध्ये असतानाच अभ्यासावर अधिक भर द्या आणि निडरपणे परीक्षेला सामोरं जा, असं आवाहन समृद्धीनं समस्त दहावीच्या विद्यार्थी वर्गाला केलं आहे.
हां, मला माझ्या मुलीचा खरोखर अभिमान वाटतोय, कारण अभ्यासामध्ये ती आहेच हुशार खरं म्हणजे. पण ह्या वेळेला कसं झालेलं, मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यांचा पायाचं म्हणजे ऑपरेशन्स होती, मी सायनला होती, घरामध्ये ती आणि तिची फक्त बहीण होती. पण त्या दोघींनी इतकं म्हणजे हे केलं होतं ना, मोठ्या मुलीने पण सपोर्ट केला त्यावेळेला तिला, तिने स्वतःहून पण इतके एफर्ट्स घेतले. म्हणजे पप्पा समोर एवढे घरामध्ये असताना म्हणजे सगळं त्यांना इंजुरी झाले, त्यांना अर्ध डोक्यावर टेन्शन होतं. मला खरोखर माझ्या मुलीचा अभिमान वाटतो, म्हणजे मला असं अश्रू आवरत नाही मला खरोखर, म्हणजे इतका मला अभिमान वाटतो तिला खरोखर. म्हटलं छान काढलंय, म्हणजे.
असं वाटतं की खरंच कौतुकास्पद वाटते मला खरोखर, म्हणजे <laughs> पुष्कळ खुश आहे मी.
शब्दच नाहीये.
शब्द नाही माझ्याकडे. आणि तिथे त्यावेळेला टीचर्स लोकांनी पण सपोर्ट केला, म्हणजे प्रिन्सिपल सर वगैरे क्लासचे, कारण मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या मुलींकडे म्हटलं जरा अशी कंडिशन आहे, तुम्ही लक्ष ठेवा, तर ते बोलले तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्यांनी पण खरोखर सपोर्ट केलं.
जास्त करून प्राधान्य सिंगचं.
हो हो, सिंग सर वगैरे ते खरोखर खरोखर सगळ्यांनी छान सपोर्ट केला. आणि तिने पण मनावर घेतलं होतं.
PH sir.
ती बोलली होती, पप्पा जेव्हा माझे पेपर असणार ना ते तुम्ही स्वतः मला सोडायला येणार, असं इतकं म्हणजे तिने पप्पांना पण एनकरेज करत होती, बहिणीला सांगत होती आपण काही केलं काही काही करायचं आणि चांगले मार्क भेटणार ना, हेच आपलं पप्पांना खरं गिफ्ट असणार. एवढं तिने छान केलं आणि तिने करून दाखवलंय ते, म्हणून मी फार खुश आहे.
हो.
<laughs>
मला पुढे आता CA करायचं आहे, कारण ते माझं एक ड्रीम आहे. आणि आता सध्या तरी मी अभ्यास म्हणजे आमचे क्लासेस वगैरे होते, म्हणजे आमचे जे स्वतःचे टीचर्स होते त्यांनी आम्हाला जास्त एन्करेज केलं. कारण घरात तर कंडिशन म्हणजे जास्त चांगली नव्हती. मम्मी पप्पा सतत हॉस्पिटलमध्ये असायचे, महिनाभर बाहेर होते ते. फक्त घरात मी आणि माझी बहीण असायचो, माझी मोठी बहीण. तिने मला जास्त मोटिवेट केलं की म्हणजे आपले आता पप्पा आजारी आहेत तर त्यांना आपल्याला चांगलं मोटिवेट केलं पाहिजे. तुझी आत्ता मेन इयर आहे, माझ्या बहिणीचाही मेन इयर होता आणि ॲक्च्युली मग सपोर्ट करण्यासाठी कोणीही नव्हतं आम्हाला. मग आम्ही डिसाईड केलं की एकमेकींना मोटिवेट करत राहायचं. आणि मला आता जास्त काही नाही, पण चांगलं वाटतं की इतकं सगळं होऊनसुद्धा आम्ही म्हणजे 92% काढले, कारण ही थोडीशी ड्रेडफुल कंडिशन होती आणि म्हणजे इतकं कोणीही नव्हतं आम्हाला सांभाळायला, म्हणून मग आम्ही जास्त क्लासेस वगैरे अटेंड करायचो. आणि जे मुख्य म्हणजे आमचे जे सर होते, आमचे स्वतःचे सर, त्यांनी PhD केलेलं आणि मला जास्त हायेस्ट मार्क्स संस्कृतमध्ये भेटले 96. आणि त्यांच्यामुळे मला जास्त मोटिवेशन भेटलं, कारण आमचे सर असे आहेत ना की म्हणजे फ्रेंडली आहेत फुल. एक स्कूलचे प्रिन्सिपल म्हणून पण खूप चांगले आहेत, एक टीचर म्हणून चांगले आहेत आणि एक मोटिवेटर म्हणून पण खूप चांगले आहेत. आणि बस इतकंच बोलायला आवडेल. आणि 10thवाल्यांना आता काही करायचं म्हणजे विचार आला तर खूप जणांना असे विचार येतात की आता 10th आहे, बोर्ड्स आहे, काय केलं पाहिजे काय नाही. तर सेल्फ स्टडी जास्त इम्पॉर्टंट आहे. मोटिवेट राहा, जास्त सपोर्ट करा स्वतःला, म्हणजे स्वतःशीच कॉम्पिटिट करा तुम्ही, दुसऱ्यांचं बघून काही करू नका. मेन करून तर घाबरायची काहीच गरज नसते. सेंटर वेगळा लागतो, वेगळे स्टुडंट्स असतात, पेपर वेगळा येतो, काय असणार आहे क्वेश्चन पेपरमध्ये, त्यामुळे नर्वसनेस खूप असतो. पण इतकंच लक्षात ठेवायचं की एक ही स्कूलचीच परीक्षा आहे आणि म्हणून तेवढंच करून जायचं, जेवढं आपल्याला येत आहे ते लिहायचं. जास्त काही वाकडं तिकडं म्हणजे लक्ष वगैरे द्यायचं नाही. खूप जण प्रेशर टाकतात की आता तुमची 10th आहे, तुम्हाला काय करायला आवडेल, मग तुम्ही इतकंच करा, स्वतःची सेल्फ स्टडी इम्प्रूव्ह करा आणि बाकीच्यांनाही मोटिवेट करा. Thank you.